24 जून 2024ला जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सेवागारातील बेवारस मृतदेहांमध्ये अळ्या पडल्याची घटना उघडकीस आली होती. सदर घटना ही संतापजनक असून जिल्हा शल्यचिकित्सकांनी या घटनेबाबत पोलीस प्रशासन आणि महापालिकेवर जबाबदारी झटकत स्वतःचा बचाव केलाय.
तर त्यांनी आपल्याकडे आणले 24 तारखेला पोलीस. आता हे जे अननोन बॉडीज असताना यांची अडचण काय होते, पोलिसांनाच ते 24-25 तासानंतर सापडतात. म्हणजे ऑलरेडी आपली बॉडी, आता समजा मी वारलो तर चौथ्या तासाला सडायला सुरुवात होते आणि आळ्या पडायला सुरुवात होते. तर यांचे हे सगळे बेगर नाही नाही, आमच्याकडे येतच नाही तोपर्यंत बॉडी, मी सांगतो ना.
मग आपलं शीतगृह काय करतं?
त्याच्यानंतर मग पोलिसांना ती सापडते 8-10 तासानंतर. आजूबाजूचे लोक तक्रार करतात की वास येतो. हे आपले रुटीन बॉडीज नाही, ह्या बेगर आणि अननोन बॉडीज आहे फक्त. आणि त्या आमच्याकडे येतात तेव्हा ऑलरेडी कुजलेल्या असतात. मग आम्ही PM करून, आता समजा 24ला आली, 24 तारखेलाच PM केलं, 28ला आली, 28लाच केलेलं. पोलीस काय करतात, त्यांचं DC आणि हे घेऊन जातात आणि बॉडी घ्यायला मात्र एक एक महिन्यानंतर येतात.
इकडे आहे ना संदर्भ सेवामध्ये, संदर्भ सेवा, संदर्भ हॉस्पिटल.
आणि आपलं शीतगृह जे आहे ना, पूर्ण भारतामध्ये आपलं पॉझिटिव्ह.
हां, समोर समोर.
मात्र जे बेवारस मृतदेह आहे त्यांची हेळसांड थांबविण्यासाठी जिल्हा रुग्णालयानं महापालिका आणि पोलीस यंत्रणेशी समन्वय साधून अशा बेवारस मृतदेहांची विल्हेवाट लावण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं निवेदनाद्वारे केली आहे. सेवागाराच्या शीतपेट्या या काही महिन्यांपूर्वी लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आल्या आहेत. मात्र या शीतपेट्या निकृष्ट दर्जाच्या असल्याचा आरोपही शिवसेनेनं केला आहे. लवकरात लवकर यावर कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
काय परिस्थिती आणि काय अल्टिमेटम देण्यात आला आपल्याला?
आज सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे आणि डेप्युटी डायरेक्टर कपिल आहेर ह्या नाशिक शहरामध्ये संदर्भ सेवा असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, याच्यामध्ये औषधींचा तुटवडा आहे, रुग्णांना सेवा मिळत नाही, जे मेलेले रुग्ण आहेत त्यांना वेळेवरती त्यांची विल्हेवाट लावली जात नाही. अनेक ठिकाणी किडे पडलेत म्हणून वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्यात 4 दिवसापूर्वी. ॲक्च्युली ह्या प्रकरणामध्ये सिव्हिल सर्जन दोषी आहे, डेप्युटी डायरेक्टर कपिल आहेर हे दोषी आहेत. असं असताना त्यांनी सांगितलं की पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, पण पोलीस प्रशासनाने जे मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी सिव्हिल सर्जनच्या ताब्यामध्ये दिली जातात, त्याच वेळेस पोस्टमॉर्टम केल्यानंतर ती परत करण्याची जबाबदारी ही सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरची आहे. ती प्रक्रिया ही पूर्ण केलेली नाही सिव्हिल सर्जननी, आजच्या यामध्ये लक्षात आलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मृतदेहाची नरक यातना नको व्हायला म्हणून आजची आम्ही मागणी करतो आहे की सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत आणि प्रत्येकाने निवेदनही दिलं आणि प्रत्येकाने सांगितलं की सिव्हिल सर्जनच्या बाबतीमध्ये फार मोठा या सिव्हिल हॉस्पिटलला भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचाराला आळा घालणं गरजेचं आहे. एका पॉलिटिकल नेत्याचा तो नातेवाईक असल्यामुळे दादागिरी करतो, त्याची दादागिरी मोडून काढण्यासाठी आज शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
किती दिवसाचं अल्टिमेटम दिलं आपण या चौकशी?
एक 15 दिवसाचं.
या प्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, महेश बडवे, बाळासाहेब कोकणे, शैलेश सूर्यवंशी, वैभव ठाकरे, मसूद जिलानी, अस्लम मणियार, राजू वाघसरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.